नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळ्या प्रकारची माहिती घेणार आहोत. तर ही माहिती आहे की <clears throat> कंटेंट रायटिंगची. तर ज्यांना कोणाला कंटेंट रायटिंग येतं, जे कोणी कंटेंट रायटिंगचं काम करतात त्यांच्यासाठी ही जाहिरात आहे. तर कंटेंट रायटिंग काय असतं किंवा कंटेंट रायटिंग कशाप्रकारे केलं जातं, तर ज्याला कोणाला लिहिण्याची आवड आहे तो प्रत्येक व्यक्ती कंटेंट रायटर बनू शकतो. त्यासाठी त्याचं संपूर्ण सखोल <clears throat> ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. तर हे पूर्ण मार्गदर्शन किंवा कंटेंट रायटिंग कसं करायचं हे तुम्हाला येत नसेल तर ते शिकण्याची पहिलं गरज आहे. पण सध्या ही जाहिरात आहे ही अशा लोकांसाठी की ज्यांनी कंटेंट रायटिंग जे करतायत आणि त्यांना या कामाचा अनुभव आहे, तर अशा लोकांसाठी ही जाहिरात आहे. पण कंटेंट रायटिंगविषयीचं संपूर्ण माहितीपर मार्गदर्शन देणारी आपली कार्यशाळा पुढच्या महिन्यात होणार आहे. त्याच्यामध्ये फक्त कंटेंट रायटिंग काय आणि कंटेंट रायटिंग कसं असतं, त्यासाठी काय करावं लागतं आणि ॲज अ कंटेंट रायटर म्हणून जॉब कुठे शोधायचे आणि कसं काम मिळवायचं हे सुद्धा आपण त्या कार्यशाळेमध्ये घेणार आहोत. तर ही कार्यशाळा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात असेल. एक दिवसीय कार्यशाळा ही माफक फीमध्ये दरामध्ये ही घेतली जाईल. ते कार्यशाळेचं पण मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ टाकेन. पण सध्या जे जे कंटेंट रायटिंग करतात त्यांच्यासाठी ही जाहिरात आहे. हे तर मुंबईमधील एक ग्रुप आहे सुराज्य क्रांती म्हणून नावाचा, तर त्यांना कंटेंट रायटर हवे आहेत. <clears throat> तर सामाजिक विषयावर लेखन करणारे प्रतिभावंत कंटेंट रायटर त्यांना हवे आहेत. तर कंटेंट रायटरमध्ये बरेचसे विषय येतात, खूप सारे विषय आहेत की ज्याच्यावर तुम्ही लिहू शकता. फक्त त्याचं तुम्हाला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपली कार्यशाळा असेल ती नक्की हे करा, तुम्ही जॉईन करा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच पहिलं सबस्क्राईब करा, कारण तो पुढच्या आठवड्यात मी तो व्हिडिओ टाकेन कंटेंट रायटिंगचा, तर त्याचं लगेच नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आपल्या अगदी प्रवेश मर्यादित असतात. याआधी आपल्या 7 ते 8 लेखन कार्यशाळा झालेल्या आहेत, ते वेगळ्या साहित्याचे प्रकार आणि कथा, दीर्घकथा कशी लिहायची याचं संपूर्ण ज्ञान आपण कार्यशाळेत देतो, त्याची कार्यशाळा झालेली आहेत. ती कार्यशाळासुद्धा पुढच्या महिन्यात असेल, पण त्या अगोदर कंटेंट रायटिंगची कार्यशाळा घेतली जाईल. तर त्यासाठी चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा. तर आता याच्यासाठी जर जे मुंबईचे जे ग्रुप आहे सुराज्य क्रांती, त्यांना तर सामाजिक विषयावरती लिखाण करणारे कंटेंट रायटर हवे आहेत. तर राजकीय आणि सामाजिक विषयाचं तुमच्यावर चांगलं ज्ञान असायला हवं आणि ट्रेडनुसार क्रिएटिंग कौशल्य तुमच्यावर असायला हवं. ट्रेडनुसार म्हणजे सध्या ट्रेंडिंगमध्ये जे विषय आहेत, जे सामाजिक आणि राजकीय विषय आहेत, ज्या चालू घडामोडी आहेत राजकारण किंवा समाजकारणाबद्दलच्या, त्याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण ज्ञान असणं गरजेचं आहे. तसं तुम्हाला क्रिएटिव्ह लेखन त्या विषयामध्ये करता यायला हवं. तसेच तुमचं मराठी आणि हिंदी भाषेवर प्रभुत्व असायला हवं. मराठी किंवा हिंदीमध्ये ते तुम्हाला कंटेंट रायटिंग करायला सांगतील, तर दोन्ही भाषा तुम्हाला व्यवस्थित लिहिता आल्या पाहिजेत. याच्यामध्ये मग शुद्धलेखन, व्याकरणाच्या चुका हे सगळं चेक केलं जातं, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही परफेक्टच असायला हवं. आणि सोशल मीडियासाठी आकर्षक कंटेंट लिहिण्याची क्षमता तुमच्याकडे असायला हवी. तर सध्याचा ट्रेंड हा सोशल मीडियाचाच आहे. आज जे काही होतं ते सगळं सोशल मीडियावरती होतं आणि घर बसल्या सोशल मीडियासारखाच चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला मिळालेला आहे, तर त्याचा फायदा करून घेणं हे आपल्या हातात आहे. उगाचच स्मार्टफोन आहे पण त्याचं रील बघण्यात आणि व्हिडिओ बघण्यात वेळ घालवण्यात काहीही अर्थ नाही आहे. उलट त्या स्मार्टफोनचा उपयोग कसा करून घेता येईल यासाठीच कंटेंट रायटिंग शिकणं खूप गरजेचं आहे. तर सोशल मीडियावरती तुम्हाला आकर्षक कंटेंट लिहिण्याची क्षमता असायला हवी. त्या लोकांनी यांना ॲप्रोच करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही तुमचा CV बनवायचा, तो कसा बनवायचा हे पण आपण कंटेंट लेखन कार्यशाळेमध्ये शिकवणार आहोत. आणि CV आणि तुमचं लेखन नमुने, तुम्ही आजपर्यंत काय लिहिलं आहे, कंटेंट रायटिंग कसं केलं आहे, हे त्यांना एक दोन नमुने पाठवून द्यायचे आहेत. तर जे कोणी कंटेंट रायटिंग करतायत त्यांच्यासाठी ही जाहिरात आहे. तर त्या कामाचं स्वरूप तुम्हाला समजतं. कामाचं स्वरूप कसं असणार आहे, तर सोशल मीडिया पोस्टसाठी कंटेंट रायटिंग करायचं आहे त्यांना. त्यांचे जो सोशल मीडिया ग्रुप आहे तिथे तुम्हाला मीडियावरती कंटेंट रायटिंग लिहायचं आहे, म्हणजे पोस्ट करायचं आहे. निवडणूक प्रचार, राजकीय विश्लेषण आणि सामाजिक मुद्द्यांवरील लेखन त्यांना हवे आहे. म्हणजेच निवडणुकीचा प्रचार, राजकीय विश्लेषण आणि काही सामाजिक मुद्दे असतील तर त्याबाबतचं लिखाण तुम्हाला करता आलं पाहिजे. तसेच पुढचा विषय ट्रेंडिंग विषयावर रिसर्च करून प्रभावी पोस्ट तयार करणे. म्हणजे आजच्या ताज्या घडामोडींवर ज्या राजकीय गोष्टी आहेत तर त्यांच्यावरतीच तुम्हाला रिसर्च करून त्यांचा अभ्यास करून तुम्हाला पोस्ट बनवायची आहे. आता हे कंटेंट रायटिंग असं आहे की जिथे लिखाण करून तुम्ही त्या पोस्टला अनुसरून काही डिझाईन बनवलं तर ते सुद्धा उत्तमच, म्हणजे ती पण कला तुम्हाला आपोआपच अवगत होत जाते जेव्हा तुम्ही कंटेंट रायटिंग शिकता. त्यामुळं ही जाहिरात खूप छान आहे. कंटेंट रायटिंगसाठी ही एक रायटिंग करण्यासाठी एक चांगली संधी आहे. तर तुमचे CV आणि लेखन नमुने त्यांना त्यांनी दिलेल्या मेल IDवरती पाठवायचे आहेत. आणि तुम्हाला अधिक काही माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांचा व्हॉट्सअप नंबर त्यांनी दिलेला आहे. तो व्हॉट्सअप नंबर आणि ईमेल ID मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हे कंटेंट रायटिंग जे लोकं करतायत त्याच्यासाठी ही एक चांगली संधी आहे. आता तुम्ही बघितलं असेल की कंटेंट रायटिंग हे सामाजिक आणि राजकीय विषयावरती त्यांनी लिखाण मागवलेलं आहे. जरी सोशल मीडिया असलं, जरी इंटरनेटचं ही आत्ता फेज असली तरीसुद्धा लिखाणाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक ठिकाणी जाहिरात असो किंवा सोशल मीडियावरची एखादी पोस्ट असो, तिथे लिहिण्यासाठी हा लेखकच लागतो. त्यामुळे कंटेंट रायटिंगला येणाऱ्या येणाऱ्या दिवसांमध्ये खूप सारं महत्त्व आहे आणि त्याचं महत्त्व वाढणार आहे. त्यामुळं कंटेंट रायटिंग जे करतायत त्यांच्यासाठीही चांगली संधी आहे. सामाजिक आणि राजकीय विषयावरती त्यांना कंटेंट लिहून हवं आहे, तर तुमचे नमुने आणि CV त्यांना त्यांनी दिलेल्या मेल IDवरती नक्की पाठवून द्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.